श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत देहबुद्धीचा त्याग कसा करावा. अतिशय सुंदर असं मांडलेलं आहे ताईंनी आणि त्यांची मी खूप खूप आभारी आहे, कारण दैवतम पंचमम या माध्यमातून त्यांनी जे लेख मांडलेले खूप सुंदर असे आहेत आणि तेच मी इथे मांडण्याचा प्रयत्न करते. अक्षर तर त्यांची, फक्त मी माझ्या आवाजाच्या माध्यमातून इथे मांडण्याचा प्रयत्न करते. तर देहबुद्धीचा त्याग करावा. मनाला कारण अभिमान होय. मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मनाची गरज लागते. हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आड येतो. हा अभिमान घालवायचा. गुरु आज्ञेत राहणे, त्यांना शरण जाणे, त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत. पण ही साधने निराभिमानाने झाली पाहिजे. अभिमान हा फार सूक्ष्म असतो. मी गुरु आज्ञेत राहतो, त्यांनी सांगितलेली साधने करतो, आता माझा अभिमान गेला हे म्हणणे सुद्धा अभिमानानेच बोलणे होय. खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ काही तरी आहे काय? शक्ती की पैसा की कीर्ती? जगात आपल्यापेक्षा कितीतरी मोठे लोक आहेत, पण मौज अशी की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो. मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो, त्याने मला हट म्हटले, तेव्हापासून त्याचा उंबरठा चढलो नाही असे तो म्हणतो. तेव्हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे. याला अगदी मूळ कारण देहबुद्धी. ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे. तर एखाद्या झाडाला खत घालीत गेलो तर ते मरेल कसे? मला लोकांनी बरे म्हणावे, मान द्यावा, शिव्या दिल्या तर वाईट वाटते, हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे. चांगले वाईट, मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे. वस्तुतः कर्तेपणच त्याच्याकडे सोपवावे, म्हणजे काही उरतच नाही. कृत्याचे परिणाम आपल्या मनावर होऊ देऊ नये. व्यवहारात थोडा अभिमान लागतोच, पण केवळ कारणापुरता असावा. वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे तो तितक्यापुरताच, त्याच्या मनावर परिणाम होऊ देऊ नये. ही देहबुद्धी असं अभिमान जायला सद्गुरूचे होऊन राहावे लागते. निदान बळजबरीने तरी मी त्याचा आहे असे म्हणावे. सद्गुरू तुमच्या नकळत तुमचा अभिमान दूर करतील. परमार्थात संतांचे ऐकण्याला महत्त्व आहे. इथे आईबापांचे ऐकू नये असे होत नाही. ज्याचे त्याचे मन त्याच्या त्याच्या ताब्यात आहे. ज्याचे मन स्थिर आहे त्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे. अशांचेच ऐकण्यात विशेष असते. आपल्या देहबुद्धीची तरा मोठी विलक्षण असते. सगुणोपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करत नाही. सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही किंवा फुकट जेवायला घालायचे आहे म्हणून तो अन्नदान करीत नाही. असा मनुष्य फुकटचा जायचा. देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथाच्या वाचनाची गरज आहे. पहाट झाली की थोडा उजेड थोडा अंधार असतो, त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे. देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे. हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखाच कोणता उपाय असणार बरे? श्री स्वामी समर्थ. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.